ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. महेंद्र देवराव धुमाळ यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष, दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात धुमाळवाडी, तालुका फलटण येथील महेंद्र देवराव धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. ते धुमाळवाडी येथील शेतकरी असून त्यांनी सेंद्रिय शेतीमध्ये जीवामृत मळपंपद्वारे स्लरी सोडणे, डाळिंब फळ विक पिकास आच्छादनांचा अवलंब करून ठिबक सिंचनाद्वारे शेती पाण्याचे योग्य नियोजन करणे, तसेच त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनामध्ये फळपीक स्पर्धांमध्ये भाग घेऊन सलग तीन वर्षे विजेतेपद भूषविले आहे. कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. महेंद्र धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.